Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुन्हा केंदाळाने पंचगंगेला वेढले. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने घट होत चालल्याने तसेच मोठ्या प्रमाणात केंदाळ साचल्याने रविवार सायंकाळपासून पाणी उपसा बंद करण्यात आला आहे. त्यामुळे शहराला एक दिवस आड होणारा पाणी पुरवठा आता दोन दिवस आड होणार आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना पाण्यासाठी ऐन उन्हाळ्यात इतरत्र फिरावे लागणार आहे. दरम्यान पंचगंगा नदी प्रवाहित व्हावी यासाठी महापालिका प्रशासनाच्या वतीने संबंधित विभागाकडे मागणी केली आहे. तसेच पंचगंगेच्या वाढत्या प्रदूषणामुळे नदीपात्रात सातत्याने केंदाळ येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी नदीपात्रात केंदाळ साचले होते. महापालिका प्रशासनाने सामाजिक संस्थेच्या मदतीने नदीपात्रातील केंदाळ काढण्याचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर आता पुन्हा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात केंदाळ साचले आहे. तातडीने महापालिका प्रशासनाने केंदाळ काढण्यासाठी विशेष मोहीम राबवावी असे नागरिकातून व्यक्त होत आहे. news चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.